Hello friends, S S C C G L दोन हजार चोवीसचा नोटिफिकेशन आउट झालेला आहे, म्हणजेच कंबाईन ग्रॅज्युएट लेवल यामध्ये सतरा हजार सातशे सत्तावीस वॅकन्सीज आउट झालेल्या आहेत. तुम्हाला इथे अठरा हजार प्लस पाहायला मिळणार आहेत. आणि हा फॉर्म तुम्ही कधी अप्लाय करू शकता, तर हा फॉर्म तुम्ही चोवीस जून ते चोवीस जुलै पर्यंत हा फॉर्म तुम्ही अप्लाय करू शकता. आणि एक्झाम जी होणार आहे, टियर वन ची जी एक्झाम होणार आहे ती सप्टेंबर ते ऑक्टोबर पर्यंत होणार आणि टियर टू ची जी एक्झाम असणार आहे ती डिसेंबर मध्ये होणार. आपण नेक्स्ट इन्फॉर्मेशन पाहणार आहोत एलिजिबिलिटी. सो तुम्ही ग्रॅज्युएट असणार तर ह्या फॉर्मसाठी तुम्ही एलिजिबल आहात, तुम्ही अप्लाय करू शकता. आणि एज जी असणार आहे ती eighteen to thirty, minimum eighteen age असली पाहिजे, तर तुम्ही ह्या फॉर्मसाठी एलिजिबल आहात. त्यानंतर आपण एक्झाम पॅटर्न पाहायला गेलो तर एक्झाम पॅटर्न जो आहे तर फर्स्ट जो टियर वन ची एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये चार सब्जेक्ट आहेत, एक maths, reasoning, G S and English, हे चार सब्जेक्ट आहेत. हंड्रेड क्वेश्चन्स असणार, हे तुम्हाला सिक्स्टी मिनिट मध्ये कव्हर करायचं आहे. सिक्स्टी मिनिट म्हणजे वन आवर मध्ये तुमचं कव्हर करायचं आहे. आणि टियर टू ची जी एक्झाम असणार आहे, सेम चार सब्जेक्ट जे टियर वन ला होते ते सब्जेक्ट आहेत टियर टू ला, पण एक एक्स्ट्रा सब्जेक्ट त्याच्यामध्ये आहे ते म्हणजे कम्प्युटर नॉलेज टेस्ट ट्वेंटी मार्कची असणार आहे. सो इंग्लिशचं जर बघायला गेलो तर इंग्लिशचं तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाहीये. तुम्हाला रेग्युलरली tikkar marathi S S C G डीचं channel आहे, त्यावर माझं इंग्लिशचं रेग्युलरली लेक्चर असतं पाच वाजता. आपण एस एस सी ह्या पॅटर्ननुसार रेग्युलरली घेणार, सो तुम्हाला अटेंड करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक करायचंय, शेअर करायचंय अँड सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.